गुड मॉर्निंग गाईस. मी आता निघालो आहे मुंबईला, नायगाव स्टेशनला आहे. तर काम असं आहे की माझं एक मशीन खराब झालेली आहे डायवाची, ती रिपेरिंग करायला आणि थोडीशी अजून शॉपिंग करायची आहे. पावसाळा जवळ आला आहे, फिशिंगसाठी जरा ते चांगलं असतं शॉपिंग केलेलं अगोदरच, नंतर परत भाव पण जास्त होतो. 10:36ची आपण नायगाव चर्चगेट AC train पकडली आहे. फुल पॅक आहे, पाहू शकता तुम्ही. फायनली मित्रांनो पोहोचलो मी आता चर्चगेट स्टेशनला. आता इकडं टॅक्सी पकडून मी जातो मस्जिद बंदरला. टॅक्सी घेतलेली आहे मी आता. आता चाललो आहे आता मस्जिद बंदरला. टॅक्सीचं आता बघूया किती भाडं होतं ते. समथिंग काहीतरी 40 रुपयाच्या आसपास जातो इकडे चर्चगेट टू मस्जिद बंदर. मित्रांनो, मी आता आहे मस्जिद बंदरला. मस्जिद बंदरमध्ये बरंच फिरलो, रिपेरिंगवाला इथं कोणी नाही. तर एकाने नंबर दिला, संदीप भाऊ म्हणून आहे कोणतरी, मरीन लाईन, सॉरी, चर्नी रोडला कुठेतरी आहे ते. तर आता मग मला तिकडेच जायला लागेल चर्नी रोडला. काय करणार, आता इलाज नाही माझ्याकडे पण सुद्धा, कारण पूर्ण मार्केट फिरला, तो बोलला का इथे कुठेच ते रिपेरिंगच होणार नाही असं आहे. मग आता काय करणार, तर जातो तिकडेच. तिथे गेल्यावरती बघतो संदीप भाऊ काय बोलतात ते, किती दिवसात देतात, काय हातावर देतात का काय. बाकी शॉप वगैरे तुम्ही बघू शकता असे आहेत. हे मस्जिद बंदरचे शॉप आहेत पूर्ण, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथे हर एक वस्तू मिळेल, फिशिंगची हर एक वस्तू इथे मस्जिद बंदरला पूर्ण. आणि तुमची फिशिंग झाल्यावरती तुम्हाला इथं हे बॉक्स आहेत पूर्ण.
परत मी टॅक्सी पकडली. आता जातो आहे चर्नी रोडला Sandeep ovalekar भेटायला. बघतो आता परत, थकलो पूर्ण फिरून फिरून. आणि काय शॉपिंग केलेली आहे ती तुम्हाला दाखवतो नंतर संदीपजीकडे गेल्यावर. मित्रांनो, आता मी गाडी बघितली, वसई पकडली आहे. विरार फास्ट, सॉरी, विरार फास्ट आहे, पण मला उतरायचं आहे चर्नी रोडला. चर्नी रोडला आपल्या संदीप भाऊंकडे जायचं आहे. बघूया आता संदीप भाऊंकडे पोहोचल्यावरती बाकीचं आपण बोलू. मित्रांनो, आता मी चर्नी रोडच्या स्कायवॉकच्या वरती आहे. नजारा खूप थोडं ऊन आहे पण चालतं आहे. एवढा नजारा बघायला थोडा थोडा चांगला वाटतो. तर पोहोचलेला आहे. लोकेशन आहे जी शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई शाखा, गिरगाव, गिरगाव इथे आहे. तर त्यांना कॉल केला होता, तर ते येतात मला स्वतः न्यायला. बघतो त्यांची भेट झाली तर तुम्हाला लोकेशन आणि त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये करतो. तर मोबाईल नंबर आणि याचं देण्याचं कारण हेच आहे की पूर्ण मुंबईमध्ये ते फक्त एकटेच आहेत का जे हे मशीन वगैरे रिपेरिंग करतात, असं मला तिथं मस्जिद बंदरला गेल्यावरती मला समजलं की ते फक्त एकटेच आहेत की जेणेकरून ते रिपेरिंग करतात पूर्ण मशीन वगैरे सर्व काय. आता बघूया अजून काय काय रिपेरिंग करतात ते तिथं गेल्यावरती कळेल मला. बाकी तुम्हाला सांगतो कसं काय ते. मित्रांनो, आपण संदीप भाऊंकडे पोहोचलेलो आहे आणि त्यांच्याकडे ती मशीन पण दिली आहे आणि हे आहेत संदीप भाऊ. आणि पहिली गोष्ट अशी आहे की या मुंबईमध्ये हे एकटेच आहेत असे का जे हे पूर्ण मशीन रिपेरिंग करून देतात. आणि बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम काय झालेला आहे का बऱ्याच लोकांनी मशीनी आपल्या स्वतःच्या ती रिपेरिंग होत नाही म्हणून फेकून दिल्या. तर तुम्हाला मी यांचा नंबर आणि यांचा ॲड्रेस वगैरे मी माझ्या लिंकमध्ये याच्यामध्ये टाकतो आहे. तुम्ही त्यांना कधी पण कॉल करा, तुम्हाला ते स्वतः न्यायला येतील ते बँकेजवळ. बँकेचं त्यांचं तिथं शिवकृपा सोसायटी म्हणून ते बँक आहे, तिथं आल्यावरती त्यांना कॉल करायचं, ते तुम्हाला न्यायला येतील. आणि बऱ्याच लोकांनी बघितलं आणि माझी ही मशीन पडीत पडलेली आहे, ही केलं आहे, तर असं काही करू नका. ते तुम्हाला जे आहे ते प्रॉब्लेम तुम्हाला जागेवरती तुम्हाला सॉल्व्ह करून देतील. नसेल तर त्यांना तसं तुम्ही सांगा का बाबा मी 5 दिवसात येतो किंवा 7 दिवसात येतो, नाहीतर ते स्वतः कुरिअर करूनसुद्धा तुम्हाला पाठवू शकतात. तर त्यांच्याकडे सुविधा असेल तर त्यांच्याशी बोलतो अगोदर, मग तुम्हाला जे काय आहे ते तुम्हाला सांगतो मी. भाऊनी आपली मशीन पूर्ण ओपन केलेली आहे आणि आता ते रिपेरिंगचं काम चालू करतात थोड्या वेळात.
आणि हे इथे संदीप भाऊंचं हे सर्व रिपेरिंगचं सामान पाहू शकता. आपल्या संदीप भाऊंनी ही अवघ्या मला एक ते 10 ते 5 मिनटात त्यांनी ही मला मशीन बनवून दिली खरोखर. आणि वर्क पण त्यांचं एवढं चांगलं आहे आणि सर्व काही जबरदस्त आहे. आणि तुम्हाला हे आहेत संदीप भाऊ. आणि तुमचं काही पण काम असेल, काही पण रॉड रीलचं दोन्ही पण ते करून देतात आणि रिजनेबल रेटमध्ये. असं नाही आहे का तुम्हाला काही लुटाचं काम वगैरे किंवा तुम्ही काम घेऊन आले आहात म्हणून, असं त्यांचं काहीच नाही. आणि साधं सिम्पल दुकान आहे त्यांचं. हे बघा, असं ते घरीच बनवतात सर्व जे काही. आणि कस्टमरला ते मग दुसरी गोष्ट, सर्व्हिस एवढी चांगली आहे का ते स्वतः आणायला जातात, बाबा तू इकडे आहे तिकडे आहे, असं नको, तू या लोकेशनवरती मी तुला न्यायला येतो. ही आता हे गिरगावची गल्ली, इथून हा पूर्ण गिरगाव एरिया चालू होतो. आणि इथून चर्नो स्टेशन जवळ आहे. जवळ म्हणजे एक 50 ते 60 मीटर अंतरावरती आहे. आणि ही गिरगावची तुम्हाला गल्ली दिसते ना, ही पूर्ण, ही लक्षात ठेवायची. इकडनं तुम्हाला गिरगावचा बोर्ड दाखवतो मी, थांबा. मित्रांनो, गरमीच्या दिवसात एकदम चांगला ड्रिंक म्हणजे हा चहा आहे.
सॅटर्डे
चांगली टेस्ट आहे. ते या गल्लीमध्येच आहे. गिरगावचं बोर्ड लावलेला आहे आणि समोर जो दिसतोय तो चर्नीचा स्टेशन आहे. त्या स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 4ला जर तुम्ही उतरले तर सरळ उतरून तुम्हाला ह्या गल्लीमध्ये यायचं. ही गल्ली लक्षात ठेवा, ह्या गल्लीमध्ये यायचं आहे. म्युझिक स्मॉल्स म्हणून इथे आहे. इथून सरळ तुम्ही गेल्यावरती तुम्ही डायरेक्ट तुम्ही संदीप भाऊंकडे पोहोचाल. तुम्ही ही गल्लीतून राईट लेफ्ट मारायची तुम्हाला काही गरज नाही. ही आहे आजची आपली शॉपिंग आहे. ही खास मी बारामुंडीसाठी केलेली आहे, कारण मला बारामुंडी जास्त पकडायला आवडतात. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी लुकानाचे सर्व लूड्स आणि डिपर वगैरे आणल्यात मी. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा संदीप भाऊंसाठी, कारण ते रिपेरिंगचे एकमेव तेच काम करतात. आणि बाकी यांचे कोणाचे जर घरी मशनी पडली असेल तर बिनधास्त तुम्ही त्यांच्याकडे पाठवून द्या. ते तुम्हाला रिपेअरिंग करून तुम्हाला परत कुरिअरने तुम्हाला रिटर्न करून देतील ते. फक्त त्याचे कुरिअरचे चार्जेस तुम्हाला ते द्यावे लागतील बस. Bye bye.